मुंबई जिथं घर ही गरज नाही तर लढाई आहे आणि या लढाईत गेल्या 100 वर्षांपासून एक शब्द कायम चर्चेत आहे, तो म्हणजे पागडी. पण सरकार आता म्हणतंय पागडी संपवायची नाही, पण पागडीमधून मुंबईला मुक्त करायचंय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी विधानसभेत एक मोठी ऐतिहासिक घोषणा केली आहे. ही घोषणा ऐकून मुंबईतील भाडेकरू, मालक, डेव्हलपर्स या सगळ्यांचंच लक्ष वेधलं गेलंय. सर्वात महत्त्वाचं आधी स्पष्ट करूयात, ते म्हणजे पागडी पद्धत आज तरी कायदेशीररित्या रद्द झालेली नाही, कोणताही कायदा बदललेला नाही, कोणतीही अधिसूचना आलेली नाही. मात्र सरकारने नवीन नियामक फ्रेमवर्क जाहीर केलाय. त्याचा उद्देश एकच आहे, पुनर्विकासाच्या माध्यमातून पागडीला हळूहळू इतिहास जमा करणं. आता प्रश्न असा आहे की पागडी म्हणजे नेमकं आहे तरी काय? पागडी ही सुमारे 100 वर्षांपासून सुरू असलेली भाडे कराराची पद्धत आहे, ज्यात भाडेकरूंनी सुरुवातीला एक रकमी रक्कम भरली आणि नंतर भाडं इतकं कमी राहिलं की आजही काही ठिकाणी ते काही रुपयापर्यंत आहे. भाडेकरूंचे हक्क पिढ्यानपिढ्या चालत आले, पण मालकी हक्क कधीच मिळाला नाही. आज मुंबईत अशा जवळपास 19,000 पागडी इमारती आहेत. यापैकी अंदाजे 13,000हून अधिक इमारती अजूनही पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत आहेत. बहुतेक इमारती 1960 पूर्वीच्या मोडकळीस आलेल्या, पावसाळ्यात जीवघेणा ठरणाऱ्या. या इमारती फक्त धोकादायक नाहीत तर कोर्टामध्येही मोठं ओझं आहेत. सरकारी आकडेवारीनुसार पागडीशी संबंधित सुमारे 28,000 खटले आजही न्यायालयात प्रलंबित आहेत. म्हणून आता सरकार म्हणतंय आता थांबायचं नाही, मार्ग काढायचा आहे. आता समजून घेऊयात नव्या फ्रेमवर्कमध्ये नेमकं काय आहे. सर्वात मोठा बदल म्हणजे FSIचं नवं सूत्र. FSI म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्स. नव्या नियमानुसार पागडी भाडेकरूंना त्यांच्या सध्याच्या ताब्यात असलेल्या जागे इतकाच FSI दिला जाईल. याचा अर्थ काय? पुनर्विकास कामांनंतर भाडेकरूला मोफत घर, मालकी हक्क आणि कायमस्वरूपी फ्लॅट, म्हणजे पिढ्यानपिढ्यांची भाडेकराराची साखळी आता इथेच थांबणार. दुसरीकडे जमीन मालकांचाही विचार करण्यात आलाय. त्यांना त्यांच्या जमिनीच्या क्षेत्रफळानुसार FSI दिली जाईल. तरच गरीब आणि अल्प उत्पन्न गटातील भाडेकरूंना मोफत घरं दिल्यास प्रोत्साहनात्मक FSI मिळणार आहे. आणखी एक महत्त्वाची तरतूद म्हणजे जर एखाद्या प्रकल्पात उंची, पर्यावरण किंवा नियोजन नियमांमुळे पूर्ण FSI वापरता आला नाही तर ती TDR मध्ये रूपांतरित केली जाईल. TDR म्हणजे ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट्स, म्हणजे ती विकता येईल, इतर प्रकल्पांमध्ये वापरता येईल आणि आर्थिक फायदा मिळू शकेल. सरकार इथंच थांबत नाही, पागडी प्रकरणांसाठी फास्ट ट्रॅक कोर्ट स्थापन करण्याचाही प्रस्ताव आलाय. हा सगळ्याचा उद्देश एकच, वर्षानुवर्षे रेंगाळणारे खटले लवकर निकाली काढणं. महत्त्वाचं म्हणजे हा फ्रेमवर्क सध्या फक्त मुंबईसाठी लागू करण्याचा विचार आहे, पण पुढील टप्प्यात तो संपूर्ण महाराष्ट्रात विस्तारला जाऊ शकतो. ही सगळी योजना अशा काळात येते जेव्हा सरकारने जवळपास 20,000 इमारतींसाठी OC amnesty scheme जाहीर केली आहे. म्हणजेच मुंबईच्या जुन्या अडकलेल्या real estate समस्यांवर एकाच वेळी उपाय शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे असं दिसून येत आहे. पण सध्या तरी हे सगळं पेपर वारसाच आहे. आज पागडी संपलेली नाही, आज कोणालाही बाहेर काढता येणार नाही आणि आजही जुने कायदेच लागू आहेत.
हा निर्णय म्हणजे एक दिशा, एक रोडमॅप आणि एक दीर्घकालीन बदलाची सुरुवात आहे. आता खरी परीक्षा आहे, हा फ्रेमवर्क कायद्यात कधी बदलेल, नियम कधी जाहीर होतील आणि अंमलबजावणी किती प्रभावी होईल. हा निर्णय मुंबईला सुरक्षित, आधुनिक आणि न्याय्य बनवेल का, की पागडीच्या नावाखाली नव्या वादांचा अध्याय सुरू होणार?